श्री वासुदेव सोनोने यांना पोलीस पाटील विशेष उल्लेखनीय सेवा पुरस्काराने सन्मानित केले गेले. दिनांक 12 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, पालकमंत्री वाशिम, खासदार माननीय श्री संजय भाऊ देशमुख, आमदार माननीय श्री अमित झनक, आमदार भावनाताई गवळी, आमदार माननीय श्री लखनभाऊ मलिक, जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत दादा ठाकरे, श्रीमती भुवनेश्वरी एस मॅडम, जिल्हाधिकारी वाशिम, माननीय श्री अनुज तारे साहेब, पोलीस अधीक्षक वाशिम, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे साहेब यांच्या उपस्थितीत पोलीस पाटील पदाला सर्वोच्च मानला जाणारा पुरस्कार उत्कृष्ट कार्य पोलीस पाटील राज्यपाल पुरस्कार प्रदान करण्यात आला. 25,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन यावेळी श्री वासुदेव चंद्रभान सोनोने, पोलीस पाटील, कारखेडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांना सन्मानित करण्यात आले.